कोल्हापूरच्या विशालगड व गाजापूर येथे मुस्लिमांवर व मशिदीवर झालेल्या हल्ल्याचा जळगाव जामोद समाजवादी पार्टीच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला आहे. या घटनेतील दोषींवर कठोर कारवाई करण्याच्या मागणीसाठी दिनांक 19 जुलै रोजी जळगाव जामोदचे उपविभागीय अधिकारी यांना लेखी निवेदन सादर करण्यात आले आहे. कोल्हापूरच्या विशालगड व गाजापूर येथे मुस्लिमांवर व मशिदीवर करण्यात आलेला हल्ला हा निंदनीय बाब असून अशा सामाजिक तेढ निर्माण करणाऱ्या जातीयवादी विचारांच्या हल्लेखोरांवर कठोर कारवाई करण्याची मागणी दिलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे. सदर निवेदन देतेवेळी समाजवादी पार्टीचे शहराध्यक्ष सय्यद नफीस, युवा बुलढाणा जिल्हाध्यक्ष आझाद पठाण व महिला जिल्हाध्यक्ष उमाताई बोचरे, युवा जिल्हा उपाध्यक्ष शेख नदीम, तालुका अध्यक्ष मुस्ताक जमदार, मुशर्रफ शाह व सादिक पठाण यांच्यासह समाजवादी पार्टीचे कार्यकर्ते व पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.
समाजवादी पार्टी जलगांव जामोद की तरफ से माननीय एसडीओ साहब के मार्फत महाराष्ट्र के मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, गृह मंत्री, इनको आज निवेदन दिया गया है. कोल्हापुर के अंदर, विशालगढ़ के अंदर जो आतंकी घटना हुई है, जिस तरीके मस्जिद को हथौड़े से, कुदाले से तोड़ा गया है, हम मांग करते हैं महाराष्ट्र के मुख्यमंत्री से और गृह मंत्री से कि ऐसे लोगों को कड़क से कड़क कार्रवाई की जाए, अन्यथा समाजवादी पार्टी लोकशाही मार्ग से आंदोलन करेंगे और अपना विरोध दर्शाएंगे.